जर तुम्ही पालक किंवा टीचर रोलमध्ये असाल तर या पाच गोष्टी तुम्ही कटाक्षाने टाळायला पाहिजे. ह्या पाच गोष्टी कोणत्या? सगळ्यात पहिली गोष्ट, मुलं जर त्यांचं मत व्यक्त करताय, तुम्हाला काहीतरी सजेस्ट करताय, काहीतरी सांगतायत, तर त्यांना तू लहान आहेस, तुला अजून काही कळत नाहीये, आत्ता तू तुझं काम कर, हे असं म्हणून त्यांना मत व्यक्त करण्यापासून थांबवणं टाळा. त्याऐवजी काय करा, जर का मूल तुम्हाला काहीतरी सांगते, त्याचं मत व्यक्त करते, तर ते ऐकून घ्या, ते कसा विचार करताय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या निमित्ताने, म्हणजे मूल जर का तुमच्याबरोबर काहीतरी शेअर करते तर त्या निमित्ताने ही एक संधी समजून त्यांच्याबरोबर कॉन्व्हर्सेशनमध्ये एंगेज व्हा, इन्व्हॉल्व्ह व्हा, त्यांना भरपूर प्रश्न विचारा आणि अशा वेगवेगळ्या प्रश्नातून त्या कॉन्व्हर्सेशनला अजून वाढवा, त्यांना अजून विचार करायला वाव द्या. असं केल्याने तुम्ही काय करताय, मुलाला फ्युचरसाठी तयार करते, जिथे ते त्याचं मत कॉन्फिडेंटली मांडू शकेल, यासाठी तुम्ही त्याची आत्ताच तयारी करून घेताय. त्यामुळे सगळ्यात पहिली गोष्ट, मुलांना त्यांचं मत व्यक्त करण्यापासून थांबवणं टाळा. दुसरी गोष्ट, मुलांना अपमानित करू नका आणि कोणासमोर तर करूच नका. जेव्हा तुम्ही मुलांना अपमानित करता तेव्हा त्यांचा कॉन्फिडन्स लो होतो, त्यांचं स्वतःची व्हॅल्यू कमी होते आणि अशाने मूल स्वतःला कमी लेखायला सुरुवात करतं, त्यांचा सेल्फ एस्टीम कमी होतो, मुलं स्वतःला कमी लेखायला सुरुवात करतात. आणि मुलांना अपमानित करण्याऐवजी त्यांना समजून घेऊन त्यांना क्लिअर इन्स्ट्रक्शन द्या, त्यांना त्यांचा रिस्पेक्ट मेंटेन ठेवून, त्यांना त्यांचा रिस्पेक्ट लक्षात घेऊन त्यांच्याशी बोला आणि त्यांना ज्या काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या असतील सांगा. जेव्हा तुम्ही मुलांना लहानपणापासूनच रिस्पेक्ट देता तेव्हा तुम्ही नेमकं काय करताय, तुम्ही मुलांना तयार करताय. कशासाठी? जेव्हा हीच मुलं मोठी होतात, वेगवेगळ्या क्षेत्रात जातात, वेगवेगळ्या सिच्युएशन्सना फेस करतात, अशा सगळ्या वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये, सिच्युएशनमध्ये ते स्वतःला इम्पॉर्टंट समजतात आणि त्यामुळे त्याचं कुठल्याही क्रिटिकल सिच्युएशनमध्ये त्यांचा कॉन्फिडन्स डाऊन होण्याची शक्यता फार कमी असते. आणि म्हणूनच दुसरी महत्वाची गोष्ट, मुलांना अपमानित करणं टाळा आणि त्यांचा रिस्पेक्ट लक्षात घेऊन त्यांच्याशी कम्युनिकेट करा. तिसरी महत्वाची गोष्ट, मुलांच्या चुकांवर त्यांना दोष देणं, त्यांना घालून पडून बोलणं थांबवा. कारण जेव्हा मुलांकडनं काही चुका होतात, चुका प्रत्येकाकडनं होत असतात, तसंच हे लहान मुलांकडनं, ते तुमच्या विद्यार्थ्यांकडनं जर काही चुका झाल्या तर त्या चुकांचा सारखं त्यांना दोष देणं, हे तुझ्यामुळे असं झालं किंवा तू असं का केलंस किंवा तुला तेवढंही नीट करता येत नाही का, अशा गोष्टी बोलून त्यांना ब्लेम करणं, त्यांना घालून पडून बोलणं थांबवा. कारण असं करत असताना नकळतपणे तुम्ही त्यांना काय सांगताय की इथून पुढे चूक झाली तर माझ्यासमोर येता कामा नये. आणि त्यामुळे मुलांकडनं जर काही चुका झाल्या तर त्या चुका लपवण्यासाठी प्रयत्न केले जातील, मग त्या प्रयत्नांमध्ये कदाचित खोटं बोलण्याची सवय लागू शकते आणि म्हणून त्यांच्या कोणत्याही चुकांवर त्यांना घालून पडून बोलणं किंवा दोष देणं थांबवा.
त्याऐवजी काय करा, एखादी चूक झाली तर ती मान्य करा, त्यांना गरज असल्यास थोडं ओरडा आणि त्या चुकीचं मूळ कारण काय आहे हे शोधून काढा, त्यावर बोला, त्यावर डिस्कस करा आणि इथून पुढे ही चूक होणार नाही ह्यासाठी काही लिमिटेशन्स आखून द्या, काही बाउंड्रीज आखा आणि त्याची जबाबदारी त्या मुलांना द्या, जेणेकरून इथून पुढे जर चूक झाली तर त्यांच्या आधीच्या अनुभवावरून तुम्ही त्यांना ब्लेम न करता, त्यांना घालून पाडून न बोलता तुम्ही त्यावर त्यांना योग्य मार्ग दाखवताय हे मुलांच्या लक्षात असणार आहे. आणि त्याचा फायदा असा होणार की जर आयुष्यात भविष्यात पुढे त्यांच्याकडनं काही चुका झाल्या तर त्या चुकांना लपवण्यापेक्षा आणि खोटं बोलण्यापेक्षा त्या चुकांना रेक्टिफाय करून पुढे काय करावं आणि काय करू नये यावर विचार करण्यासाठी ते तयार होतात. तर तिसरी महत्वाची गोष्ट, मुलांच्या चुकांवर त्यांना घालून पाडून बोलणं किंवा दोष देणं थांबवा. चौथी गोष्ट, मुलांना पनिशमेंट देणं थांबवा, शिक्षा करणं थांबवा आणि खास करून ह्या शिक्षेमध्ये अबोला धरण्याची शिक्षा, जिथे आपण मुलांना एकटं करतो, बाजूला काढतो, त्यांना एका रूममध्ये बंद करणं किंवा त्यांच्याबरोबर फार वेळापर्यंत अबोला धरणं, या असं करणं थांबवा. यामुळे काय होतंय, मुलांमध्ये असुरक्षिततेची भावना तयार होते, इनसिक्युरिटी मुलांमध्ये तयार होते आणि ह्या इनसिक्युरिटीमुळे ते खूप हेल्दी डायनामिक ऍक्शन्स घेण्याची शक्यता कमी असते. याऐवजी मघाशी म्हटल्याप्रमाणे त्यांच्याकडनं जर काही होत नाहीये, जर काही चुका होत आहेत तर त्यावर बोला, त्यातून मार्ग काढा. पण पनिशमेंटमुळे तुम्ही मुलांना हा मेसेज देताय की जर का तुला काही जमत नाहीये, जर तुला काही येत नाहीये, तुझ्याकडनं काही चूक होते तर तू शिक्षेच्या लायक आहेस आणि त्यामुळे शिक्षा झाली पाहिजे. आणि याचे खूप वेगवेगळे परिणाम होतात मुलांच्या पर्सनॅलिटीवर. मुलांचा स्वतःबद्दलचा विश्वास कमी होतो, कॉन्फिडन्स त्यांचा कमी होतो, असुरक्षिततेची भावना तयार होते, एकटेपणाची भावना तयार होते आणि या सगळ्यामध्ये मूल भित्र बनायला लागतं. आणि त्यामुळेच मुलांना पनिशमेंट देणं, त्यांना मारणं किंवा खूप वेळापर्यंत अबोला धरणं हे टाळावं. पाचवी गोष्ट जे मी नेहमी म्हणते, मुलांना एकमेकांबरोबर कम्पेअर करणं थांबवा. कारण त्यामुळे तुम्ही मुलांना हा मेसेज देताय की तू जसं आहेस किंवा तू जशी आहेस तशी तू चांगली नाहीयेस आणि तुला चांगलं बनण्यासाठी तुला तिच्यासारखं व्हावं लागेल किंवा तुला बेस्ट बनण्यासाठी तुला त्याच्यासारखं व्हावं लागेल. याचा परिणाम काय होतो, भविष्यात हीच मुलं जेव्हा मोठी होतात तेव्हा ते काहीतरी सो कॉल्ड चांगलं अनुकरण करायला लागतात जे त्यांच्यासाठी योग्य नसतं. आणि ह्याच कारणामुळे बाहेरच्या जगाचा इन्फ्लुएन्स जास्त होतो आणि स्वतःमधलं पोटेन्शियल किंवा स्वतःमधली ताकद ओळखली जात नाही. मग मुलांना कम्पेअर करण्याऐवजी काय करा, समजा तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये सुधारणा आणायची आहे किंवा तुम्हाला काहीतरी चांगलं मुलाला द्यायचं आहे आणि ते चांगलं ऑलरेडी कोणाकडे तरी आहे, कोणीतरी तसं वागतंय करतंय, तर मुलांना ही सवय लावा की त्या मुलामध्ये किंवा त्या मुलीमध्ये बघ हे हा गुण किती चांगला आहे किंवा हे किती छान आहे, तर इतरांना अप्रिशिएट करा. म्हणजे कम्पेअर करण्याऐवजी तुमच्या मुलांसमोर इतरांना अप्रिशिएट करा की ही त्याच्यातली गोष्ट खूप छान आहे, ही किती चांगली वागणूक आहे किंवा ही किती चांगली सवय आहे.
अशा शब्दांनी इतरांना अप्रिशिएट करा. यातून काय होतंय, जेव्हा अप्रिशिएट करतोय तेव्हा अनकॉन्शियसली म्हणजे न कळत ते मूल ती गोष्ट कॉपी करण्याचे चान्सेस आहे. म्हणजे तुम्हाला जे कम्पेअर करून मिळत नाही ते तुम्ही इतरांना अप्रिशिएट करून मिळवू शकता. आणि दुसरी चांगली गोष्ट ही होते की तुम्ही मुलांमध्ये इतरांच्या चांगल्या गुणांकडे लक्ष देण्याची आणि अप्रिशिएट करण्याची सवय लावता. त्यामुळे पुढे जाऊन जेलसी वृत्ती राहणार नाही, कारण स्वतःला आहे तसं स्वीकारून इतरांमधले चांगले गुणही घेण्याची क्षमता तुम्ही मुलांमध्ये तयार करता. म्हणून पाचवी गोष्ट, मुलांना कम्पेअर करणं टाळा. माझं असं स्पष्ट मत आहे की एव्हरी पेरेंट आणि एव्हरी टीचर जर ह्या गोष्टी प्रॅक्टिसमध्ये आणू शकलो तर आपण खरंच हॅपी जनरेशन बनवू शकतो. धन्यवाद. मी शुभदा भावे, टीचर, ट्रेनर, आंतरप्रेन्युअर आणि एक पालक.